सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आकांक्षा देविदास भिसे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा raigavhan. तुमच्यासमोर काही बोलू इच्छिते, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आजच्या या शिवमय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग व माझ्या शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्रातील मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शासनू शिवसेशा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे समुद्रा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची छा मराठी मातीचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्रातील देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं. मित्रांनो, आदिलशहा, निजामशहा सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने जनता आता त्रस्त झाली होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजामाता. आई जिजाऊ बालशिवबाला रामकृष्णाच्या गोष्टी सांगत. जिजाऊंच्या संस्कारांनी शिवराय घडत होते. तसेच तलवारबाजी, घोडेस्वार देखील शिकत होते. मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवरायांनी रैरेश्वरीच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. कोण होते ते मावळे? मावळ प्रांतात राहणारे ते मावळे. मावळे अंगाने होते रांगाडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे. अफजल खानाशी सामना, पन्हाळगडावरील वेढा, शाहिस्ते खानाचे आक्रमण, पुन्हा पुरंदर तह बादशाची कैद अशा अनेक संकटातून स्वामीनिष्ठ सेवकांच्या मदतीने व युक्तिचातुर्याने शिवराय सही सलामत बाहेर पडले आणि अखेर स्वप्न पूर्ण झाले. सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. अशा या हिंदवी स्वराज्य निर्माण संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. शेवटी एवढेच म्हणेन की विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने शाहिस्ते खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजपती गज भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवादन जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवरायांचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.